कर्जत खालापूर मतदारसंघातील लोकाभिमुख उपक्रम राबवणारे जनमानसात दोन हजार चोवीसचे आमदार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते सुधाकर घारे यांनी आपली एक वेगळी छबी संपूर्ण मतदारसंघात तयार केली आहे. नुकतेच बाराशे सहकारी वर्गाला तिरुपती बालाजी सहल आयोजित केली. त्यानंतर आता वारकरी संप्रदायाच्या मंडळींचा श्रावण या पवित्र महिन्यात पंढरीच्या विठुमाऊलीचा दर्शन घडवण्याची संकल्पना त्यांनी आखलेली नव्हती. मात्र याला सुधाकर भाऊ घारे अपवाद ठरलेले आहेत. मतदारसंघातील दोन हजार वारकरी बंधू आणि भगिनींना चाळीस बसेसच्या माध्यमातून पंढरीची वारी घडवण्याचा विक्रम त्यांनी केलाय. सुधाकर घारे यांच्याबद्दल प्रत्येक गावात खऱ्या अर्थानं नेतृत्व कसं असावं तर सुधाकर भाऊ घारे यांच्या सारखंच असावं ही प्रतिमा आता तयार झाली आहे. कर्जत खालापूर मतदारसंघाचे दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून सुधाकर घारे यांच्याबद्दल जनमानसात आमदार म्हणून नाव घेतलं जात आहे. आजवर काम करत असताना जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षपदाची धुरा सांभाळत असताना प्रत्येक भागात केलेला विकास, त्यापाठोपाठ कर्जत आणि खालापूरमध्ये याशिवाय खोपोली शहरात महिला, तरुणी, तरुण वर्ग याशिवाय वयोवृद्ध यांच्यासाठी राबवलेले नियोजनबद्ध उपक्रम ही घारे यांची जमेची बाजू आहे. त्यामुळे श्रावण महिन्यात वृद्धांना नामस्मरण करण्याची आवड असल्यानं त्यांची आवड जोपासण्यासाठी आणि मनातील विठू माऊलीचं दर्शन घेण्याची इच्छा पूर्ण करण्याची संकल्पना आखून दोन हजार वारकरी महिला बांधवांना सर्व चोख व्यवस्था करत पंढरी वारी घडवल्यानं वारकरी मंडळींच्या आनंदाला उधाण आलेलं आहे आणि हेच चित्र पंढरीमध्ये देखील अनुभवायला मिळत आहे. ही सहल यशस्वी करण्यासाठी सुधाकर भाऊ घारे यांच्या आयोजनातून खालापूर तालुका प्रमुख संतोष बैलमारे आणि कर्जत तालुका प्रमुख भगवान चंचे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच गावांमध्ये कार्यकर्ते मेहनत घेत असतात.
तुका म्हणे सोपे आहे सर्व गुणी, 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 तुका म्हणे सोपे आहे सर्व जाणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.